आपण एक पत्र दिले पंतप्रधान मोदींना त्यांचे आभार मानलेत आणि साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहिले त्या संदर्भात आणि काही कालकटोला स्टेडियम मध्ये उभा राहायला संघटक आहे त्यांची जी सूचना होती ते मला होता महाजी शिंदे नाव त्यांच्या त्या ठिकाणी कायमच राहणार असा आग्रह स्थानिक नेतृत्वाने केला तर त्यावर आधारित हे सांगितलं आज या आधारित एक आपण कार्यक्रम होतो एक वेगळी क्रांती आहे ही कृषी क्षेत्रातली वरती आता एकाच उत्पादन अनेक क्षेत्रावर आहे शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे हा एक चमत्कार आहे याच्यामुळे एक इतर प्रयत्न आहे इथ ए आयचा वापर करून उसाचं हे घ्यायची घेत असत याच्यामध्ये एक तर उसाला उसाला पाणी कमी झाले उसाचं दर एके उत्पादन दर एके उत्पादना आणि उसामध्ये शुक्रूस आणि साखर याचा प्रमाण हे वाढेल आणि पुसाचा धंदा अधिक सोयीचा परबणारा होईल हे सगळे चमसर ए आय समज होऊ शकतात तर ते ए आय क्षेत्रांचं इथं आणायचा वेळेस जे सांगता प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागीची इच्छा व्यक्त केली ते त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे जवळपास तीन तीनचशे लोक या ठिकाणी येतील त्यांच्यासमोर एक संत बांधलं जाईल आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा लावायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली की कबुली मदत व पुन्हा मुख्यमंत्री पाटील यांनी दिली येत आहे संदर्भात आज आकडेवारी एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात चिंताजनक आकडेवारी आहेत सत्तावीसशे सहा अमरावडातील विशेषतः आणि काही जिल्हे यवतमाळ अमरावती या ही अशा काही जिल्ह्याच्या जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे लोकांच्याकडे केल्यावर आम्ही त्या ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी विरोध आखावं आणि याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी हा आग्रह आम्ही धरणार आहोत उद्या त्याला सोमवारी फार सुरू होईल त्यानंतर या कामात लक्ष राखलं जाईल काही दिवसा नंतर माळेगाव सगळ्यात कारखान्याची निवडणूक लागणार आहे तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष लागणार आहात कारण आता पडापूर्वीच काही जणांनी निवडणुका होत असतात लोक घेत असतात त्याच्या व्यक्तीच्या काय करायचं हे काही ठरवू नाही माझे लक्ष बाकीची जे नाही त्याच्याकडे सर राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतंय होळीवरून हिंदू मुस्लिम होताना दिसत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होतं राहुल चोलापूरकर असतील प्रश इतर बऱ्याचशा लोकांकडून पण कारवाई होता असं की हे सगळे राज्याचं वातावरण असत असं काही मान्य करणार नाही ठिकाणी काही स्थिती विजय तर त्याचा फायदा घेणारे काही होत अचानक समोर जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा सक्त भूमिका घ्यावी तर तेचा गेरवापर आणि लोकांच्या मध्ये जाग आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल राज्य सरकारला मजेची भूमिका आहे सर uh, uh, राजकीय प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे uh, ते नाराज आहेत अशी चर्चा होती त्यांच्या वक्तव्यावरनं वे पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते नी आज तुम्ही छापले त्यांचे उत्तर आज छापले त्यांनी उत्तर दिले माणिकराव कोकाट्यांसंदर्भात प्रश्न आहे की कोर्टाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत खर्च खर्च वाढला असता त्यांना दिलेली स्थगिती ही केलेली नाशिक कोर्टाने हे निरीक्षण नोंदवले कसं बसले काय माहिती मी या नाही ना स्थानिक साहेब मल्हार झटका आणि या सर्टिफिकेट वरून वाद निर्माण झालेला आहे जेजुरीच्या विश्वासांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा हिंदू मुस्लिम होता छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होत राहुल चोलापूरकर असतील इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होत हे असं काही मान्य करणार नाही काही ठिकाणी परिस्थिती थोडी विझली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही होत अचानक समोर जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा सक्त भूमिका घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्या मध्ये जाण आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल राज्य सरकारला प्रश्न आता जयंत पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे ते नाराज आहेत अशी चर्चा होती त्यांच्या पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते आज तुम्ही छापले त्यांचे उत्तर आज छापले त्यांनी उत्तर दिले माणिकराव कोकाट्या संदर्भात प्रश्न आहे की कोर्टाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत खर्च खर्च वाढला असताना दिलेली स्थगिती ही केलेली नाशिक कोर्टाने हे निरीक्षण नोंदवले कसं बसले काय माहिती नाही स्थानिक लोकांनी विचार साहेब मल्हार झटका आणि या सर्टिफिकेट वरून वाद निर्माण झालेला आहे जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा आहे पण राज्यावरती काही काही लाख लोक कोटीच कर्ज आहे साडे नऊ लाख कोटीचं कर्ज झालंय ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होत आता ते साडे नऊ लाख कोटींच्या पुढे माझ्याच बीड मधली परिस्थिती आहे वेगवेगळे व्हिडिओ व्हिडीओ नेहमी येतात गुन्हेगारी वाढताना दिसते धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर झाला असं वाटत तुम्हाला असं आहे की वीज जिला मी अनेक वर्ष हा हा ती वीज आहे ती कधी वीज सौम्याने सगळ्या रात्यांना घेऊन जाणारा असा दिला असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे मी स्वतः त्या लक्ष देत होतो तिथं मी आहे ただし、あんなのに聞きに行くのに。いかかってたまんで、ちょっと待ったのと。うじゅうだよね。だひどかに、たしてたらえがふるさがち、ぼるさがち。あに、えちびっから、ゆでたひまね、あるビデではふるにして。まず、さてまたて、いらんでさかに、 कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो वातावरण खराब करतो अशा संबंधी असण्याची गरज आहे आणि वीज वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी अंजली फोटो ट्विट केलाय जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत इथे न्यायाधीश मिळतो तो या तो नहीं। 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 आ, सर कौटुंबिक प्रश्न कौटुंबिक प्रश्न तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे दहा तारखेच्या साखरपुड्याचं जय पवार यांनी त्यांच्या भावी पत्नीचं कुटुंब एकत्र येणार होत केंद्राय काय केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहचत नाही याला कोण जबाबदार आहे राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार योजना एक शेतक आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ एक प्रकारे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित पवारांनी